नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज बनवूया कच्ची दाबेली. थोडीशी वेगळी पद्धत आहे. नेहमी बटाटा घालूनच आपण कच्ची दाबेली करतो, तर आज आपण कच्ची दाबेली जी करणार आहोत ती लाल भोपळा आणि बटाटा अशी करणार आहोत. अतिशय उत्तम चव लागते आणि लाल भोपळ्याची असल्यामुळे अतिशय हेल्दी पण होते. तर चला सुरू करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे 235 ग्रॅम लाल भोपळा आणि 180 ग्रॅम बटाटे, म्हणजे 2 बटाटे आणि पावशेर लाल भोपळा. हे दोन्ही मी कुकरमध्ये छान शिजवून घेतलेलं आहे. बटाटा आणि लाल भोपळा मी व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित बारीक मॅश करून घ्या. आता तिखट चटणीसाठी मी घेतलेले आहेत 10-12 कोथिंबीरच्या काड्या आणि 10-12 पुदिनाच्या काड्या, हिरवी मिरची, आलं, चिंचेची 10 ते 12 तुकडे घेतलेले आहेत, ते भिजत ठेवलेले आहेत. 1 कप मी गुळाची पावडर घेतलेली आहे, तुम्ही 1 कप गूळ पण घेऊ शकता. लाल तिखट घेतलेलं आहे 2 टेबलस्पून आणि कच्ची दाबेलीचा मसाला घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, डाळिंबाचे दाणे आणि शेंगदाणे जे की आपल्याला दाबेलीला लागतात. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम आपण गोड पाणी बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे 1 कप गुळाची पावडर आणि 2 वाटी पाणी. ज्या वाटीने गूळ मोजला आहे त्याच वाटीने पाणी घेणार आहोत आपण. आणि हे पाणी आपल्याला गुळाचं पाणी साधारण 20 मिनटं बॉईल करायचं, तर ते आपण बॉईल करायला ठेवूया आणि आपण तिखट चटणी वाटून घेऊया. तर त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि अर्धा इंच ते 1 इंच, मी 1 इंच आलं घेतलेलं आहे किसून, आणि चवीपुरतं मीठ घाला. आता ह्याची आपण चटणी वाटून घेऊया. तर तिखट चटणी वाटून झालेली आहे आपली, ती आपण एका बाजूला काढून घेऊया. आणि आता आपण गोड चटणीकडे जाऊया. आपली चटणी उकळत आहे, तर त्यामध्ये आता आपण चिंच जी आपण भिजत ठेवली होती ती मॅश करून त्याचं पाणी गाळून घेतलेलं आहे. ते साधारण 3 टेबलस्पून पाणी झालेलं आहे, ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता चवीपुरतं मीठ आणि अर्धा टेबलस्पून लाल तिखट घालणार आहोत आपण. लाल तिखट घातल्यानंतर छान मिक्स करून घ्या. साधारण आता हे 20 मिनटं आपलं बॉईल झालेलं आहे, म्हणजे 2 वाट्या पाण्याचं 1 वाटी पाणी झालेलं आहे. तर पहा आपल्या चटण्या तयार आहेत. 0 नंबरची शेव, लाल चटणी, तिखट चटणी. तर आता आपण जी काही आपण बटाटा आणि भोपळा मॅश करून घेतला हो त्याला आता आपण छान फोडणी व्यवस्थित देऊन घेऊया. तर त्यासाठी मी थोडंसं तेल घातलं आहे 2 टेबलस्पून आणि अर्धा 1.5 टेबलस्पून मी पाणी घातलं आहे आणि ते छान आता व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करा. हां, मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि 1 टीस्पून आपण रेड चिली पावडर आणि साधारण 2.5 ते 2.75 टेबलस्पून मी दाबेली मसाला घातलेला आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. सगळे मसाले छान त्यामध्ये मिक्स झाले की त्याची चव खूप सुंदर लागते, त्यामुळे ते व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्या. छान गॅसवरती ते परतल्यामुळे त्याची चवही छान लागते. आपण ह्यामध्ये घालत आहोत 3 टेबलस्पून गोड चटणी म्हणजे रेड चटणी आणि 2 टेबलस्पून तिखट चटणी. तर हे पण छान व्यवस्थित मिक्स करा. जे जे जिन्नस आपण घालू ते ते एकजीव व्यवस्थित करून घ्या, म्हणजे आपली दाबेलीची भाजीची चव एकदम उत्तम होते. तर बघा, मला गोड कमी वाटते म्हणून मी अजून 3 टेबलस्पून गोड चटणी ॲड केलेली आहे. ही भाजी तुम्ही नुसती जरी खाल्ली तरी खूप चवीला सुंदर लागते. आणि साधारण ह्या भाजीची कन्सिस्टन्सी आपला गोड शिरा असतो त्याप्रमाणे ठेवा. यामध्ये घातलेले आहेत थोडेसे दाणे, जे आपण दाबेलीला वापरणार आहोत तेच दाणे थोडेसे घालायचे, थोडे डाळिंबाचे दाणे. कधी कधी लहान मुलं हे सगळं आपल्याला दाबेलीमध्ये घालून देत नाहीत घरी करतो तेव्हा, त्यामुळे त्यांना कळू नये म्हणून हे आपण भाजीमध्ये ऑलरेडी घाला आणि त्यांच्यासमोर दाबेली करताना घालू नका, म्हणजे त्यांच्याही पोटात सगळं जाईल. तर चला आता आपण दाबेली करून घेऊया. सर्वप्रथम लाल चटणी, हिरवी चटणी अशा दोन्ही चटण्या लावून घ्या. ऑलरेडी आपण ह्या भाजीमध्ये सगळं घातलेलं आहे, त्यामुळं चव ही अगदी उत्तमच येणार आहे, कारण दोन्हीची चव भाजीला आलेली आहे. कांदा हा पूर्ण ऑप्शनल आहे, कांदा तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी हरकत नाही. डाळिंबाचे दाणे, शेंगदाणे आणि भरपूर शेव घाला. आता छान तव्यावरती बटर घालून छान खमंग तिला व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घ्या. तर पहा, बटरचा वापर भरपूर करा, आपण घरी करत आहोत त्यामुळे ती खातानाही तेवढीच सुंदर लागते. तर पहा, आपली दाबेली एक भाजून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व दाबेली करून घेणार आहोत. सेम पद्धत आहे, लाल चटणी, हिरवी चटणी आणि आपली भाजी व्यवस्थित भरा. दाबेली जास्त दाबू नका, नाहीतर भाजी एकदम बाहेर येते. लाल भोपळ्याची दाबेली नक्की करून पहा, चवीला अतिशय उत्तम लागते. बाहेरची कच्ची दाबेली खाण्याची तुम्ही विसरून जाल, इतकी सुंदर लागते. तर शेव आणि हे प्रमाण व्यवस्थित ठेवा, म्हणजे दाबेलीला चव उत्तमच येते. तर पहा, अशा पद्धतीने आपण सगळ्या दाबेली बनवून घेणार आहोत. लाल भोपळ्याच्या दाबेलीची चव बाहेरच्या दाबेलीसारखी लागते सेम. घरात जनरली आपण बटाटाच घालतो, लाल भोपळ्याचा वापर होत नाही. तर ही मी पहिल्यांदा ट्राय केलेली आहे आणि चवीला उत्तम झालेली आहे. तर चीज दाबेली पण आपण करू शकतो, तर त्याच्यावर छान चीज स्प्रेड केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्या दाबेली तयार झालेल्या आहेत, दिसायला अप्रतिम दिसत आहेत आणि चवीलाही त्या तितक्याच सुंदर झालेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.